परतीच्या अवकाळी पावसाने महाराष्ट्राप्रमाणेच सिन्नर तालुक्यातही धुमाकूळ घातला आहे. संपूर्ण तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने मोठ्या प्रमाणावर खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. हातातोंडाशी आलेला घास अवकाळी पावसाने हिरावून घेतल्याने शेतकरी हतबल झाला आहे. शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी व परिस्थितीची पाहणी करण्यासाठी भाजपाच्या महिला आघाडीने दापूर गटापासून सुरुवात करत शेतकऱ्यांच्या बांधावर जात परिस्थितीची पाहणी करत त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलाय. शेतकऱ्याने विविध संकटांना तोंड देत मोठ्या कष्टाने पिकवलेला शेतमाल परतीच्या अवकाळी पावसाने मातीमोल केला. सोयाबीन, भुईमूग, कांदा पिकांबरोबरच भाजीपालाही वाया गेला आहे. तोंडचा घास गेल्याने शेतकरी हतबल झाला आहे. बँकांचे घेतलेले कर्ज परत करणे अशक्य झाले आहे. परंतु उत्पन्न नाही तर बँकांचे प्रतिनिधी दारात येऊन पैशासाठी तगादा लावत असल्याची तक्रार शेतकरी करत आहे.
वाळीबाबा नाथ आव्हाड त्यांच्या नावावर क्षेत्र आहे, माझा वडील आहे. आणि माझ्याकडे हे असं आहे ना, काय झालं तुम्हाला सांगतो, हे अतिवृष्टी झाल्यामुळं आमचं एवढं नुकसान झालं. 6,000 काडी कोबीची फुलवरची गेली आणि 10,000 25,000 काडी कोबीची गेली आणि त्याच्यानंतर मिरची 27,000 काडी आहे ती गेली आणि मका होती माझ्याकडं एक बिघाभर, मका बी गेली. आणि आम्हाला सरकारचं काही कुठलं असं कोणत्या गोष्टीचं काही भेटलं नाही. आणि आमचं एवढं वाटलं झालं का आता पाणी आहे, आम्हाला खायची वांदे का कोणतंच आम्हाला काही भेटू नाही राहिलं. आणि सरकारनं नेमकं कमीत कमी एवढी योजना करायला पाहिजे होती का कमीत कमी तांदूळ गहू कमीत कमी आम्हाला तरी कमीत कमी पोहोचवायला लागत होते. आम्हाला फुकट ती पण योजना नाही आहे, कोणतीच योजना नाही. आमचे जे कार्ड होते ते बंद करून टाकले, सर्व गोष्टी अशा केलेल्या आहे. आणि मी सांगतो म्हणजे असं आहे का माझं एवढं माझी जवळजवळ आज 30 लाख रुपयाची नुकसान आहे, कमी नाही. खालती माझा प्लॉट आहे तामटाचा, तो बी तसंच झाला आहे आणि वरती बी माझी 50 एक बिघे जमीन आहे, तिकडे बी असंच झालं आहे. माझं अख्खं पाण्यात उपळून गेलं आणि मला काहीच भेटू नाही राहिलं. आणि मला शेतकऱ्याला कमीत कमी हे भेटायला पाहिजे. माझी एवढी विनंती आहे की या सरकारकडून, ठाकरे सरकार साहेबाकडून मला एवढंच म्हणणं आहे का येईना कमीत कमी आम्हाला एकरी काय तरी तरी द्यायलाच पाहिजे, अशी नुकसान भरपाई द्यायलाच पाहिजे. आणि माझ्याकडे आज खायची वांदे आहे, माझ्याकडे पर्याय राहिला नाही. आणि ठाकरे सरकारनं हे करायला पाहिजे, ठाकरे सरकार साहेबांना. आणि तलाठी येते नाही किंवा कोणीच येत नाही. आमचा तलाठी कमीत कमीत मला वाटत नाही का 6 वर्षापासून मला भेटलाय असं मला आठवलंच नाही. माझी पट्टी बी भरायची म्हणलं तरी पट्टी भरायला सुद्धा येत नाही, तलाठी येत नाही आणि कोणीच येत नाही माझ्याकडं. असं म्हणजे आमच्या गावचा फक्त एकच कार्यकर्ता आहे, तो शिवाजी आव्हाड म्हणून. आणि मी त्याच्यासाठी ना त्याच्यासाठी जीव काढतो आणि सर्वांसाठी हे करतो का मी माझं हे करायला पाहिजे बुवा, तलाठी सुद्धा यायलाच पाहिजे आणि सर्वांना सरकारनं पंचनामे करावा आणि आमचे अक्षरशः जमिनी पाहून आणि हे करायला पाहिजे, माझं हे मत आहे.
दत्तू कारभारी आव्हाड मी बोलतो का माझ्यावाल्या शेतात पूर्ण पाणी. आजच समक्ष त्यांनी न्यूजवाल्यांनी, सिन्नर न्यूजवाल्यांनी येऊन बघितले आणि समक्ष त्यांनी फोटो वगैरे सर्व काढलेले. आमच्या शेतीमध्ये येऊन तलाट्यांनी पंचनामे सुद्धा केले नाही. त्याचं काम आहे ते पंचनामे. अतिवृष्टीमुळं पूर्ण नुकसान आहे. पूर्ण माल पाण्यामध्ये आहे. तांबाटे पाण्यात आहे, मिरची तांबाटे, कोबी सर्व पाण्यामध्ये आहे. आणि आम्हाला नाही काही तर कमीत कमी आमच्या मालाची नुकसान भरपाई तरी मिळणार नाही तर मग आज आम्ही पूर्ण खड्ड्यात आहे, पूर्ण कर्जबाजारी.
मी शिवाजीराम बाबावाड, सामाजिक कार्यकर्ता.
दाखवले.
मी दापूर शिवाराची पाहणी केली. तलाट्याला बोललो, तलाठी काय माझ्याकडे लक्ष देईना. मग मी चंद्रकला सोनवणे, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, यांनी मेसेज टाकला का कोण तलाठी आहे. मी त्यांच्या मेसेजला उत्तर दिलं का असे असे तलाठी आहे, त्यांच्याशी त्यांचे फोन झाले. त्यांना पण त्यांनी उडवाउडीचे उत्तरं दिले. ते दापूर कोणाचे फोन उचलत नाही. त्यांचं काम आहे प्रत्येक शेतामध्ये. ते बोलतात बुवा शेतकरी आम्हाला काय बोलत नाही, शेतकऱ्यांचं काम नाही बोलायचं, शेतकरी घाबरतात, ते काय भेटत नाही म्हणून शेतकरी भेटत नाही. परंतु मी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष ही कमिटी जी आली यांचे खूप खूप आभार मानतो का त्यांनी आमच्या कुठेतरी दडपशाहीला त्यांनी वाचा फोडली आणि ते आमच्या बांधावर आले. मी त्यांचे जाहीर आभार मानतो. असं त्यांनी सहकार्य करावा आणि शेतकऱ्यांच्या पाठीमागं खंबीर उभं राहावा आणि राहतील अशी मला स्वतःला ग्वाही आहे. माझ्या समाजकार्याला असंच त्यांचं जर पाठबळ राहिलं तर माझ्या दापूर गावाचा अजून काही भरपूर काही विकास झाल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी आशा बाळगतो.
अरे प्रत्येक गावामध्ये नुकसान नाही, एकच शेतकऱ्याची नाही, जवळजवळ आमच्या गावामध्ये 95% शेतकऱ्याची नुकसान आहे. आणि याच्यात एक सुद्धा ह्या मॅडम आले आता अधिकारी आमचे भाजपचे, आणि बाकीचे ते असं यांनी सांगितलं आता यांनी मारुती भाऊ नाही का तलाठी ताते चार वखत गेलो आम्ही, कोणी आलं नाही. आणि कृषी अधिकारी सुद्धा कोणी इकडे फिरकेल नाही अजून. तर या न्यूजच्या माध्यमातून माझं असं म्हणणं आहे का प्रत्येक शेतकऱ्याची नुकसान नाही आणि प्रत्येकाची कोणची कोथिंबीर आहे, कोणची तांबाटे, कोणची मक्का, कोणची भुईमुग, आणि अक्षरशः शेंगा तर एक शेंग सुद्धा आली नाही, शेंगाला उपटून फेकून दिले लोकांनी. आणि शेवटी लोकांची कसं राहते, आत्महत्येची पाळी ही लोकांवर. याची जर दक्षता नाही घेतली तर करतील काय लोक, कर्जबाजारी व्हायला लागन तेवढे कर्ज आहे. एक एक शेतकऱ्याच्या नावा मला वाटतं 10-10, 5-5 लाख रुपये कर्ज आहे. मांग शेत त्यांनी कर्जमाफी केली, तुरंत लोकांना माफी झाली ती, काय एवढ्या लोकांना झाली नाही. गावातून लय झालं 10-5 लोकांना, 5-50 लोकांना माफी झाली. ते बी 2 लाखाच्या आत, 2 लाखाच्या आत तर लोक बसलेच नाही. महाराष्ट्र बँकेमध्ये जवळजवळ 90% लोक तसेच आहे, वंचित आहे कर्जापासून, त्यांच्या नावात तसंच कर्ज आहे. सरकारनं सांगितलं होतं कर्ज माफ करू, उतारा कोरा करू, कोराच होत नाही ना उतारा. त्यांनी नंतर अशी अट टाकली का 2 लाखापर्यंत आम्ही कर्ज माफ करू.
2 लाखापर्यंत लोकांचं कर्ज, वरून 1000 रुपये असले तर त्याला कर्ज माफ नाही. आणि लोकांनी 2000 रुपये कर्ज काढलं होतं, त्याच्यानंतर त्याचे व्याजा सगळं 2.5 लाख, 2.5 लाख रुपये झाले व्याजासह. तर त्यांना ते सुद्धा कर्जातून वंचित आहे. बँकेचा बोजा तसाच आहे.
ती मारुती आवडे. माझी एवढी नुकसान झाली शेताची, एवढी कोबी, फ्लावर, कांदे सगळे नुकसान झाले आमची. इथं मिरच्या गेल्या, भेंडी गेली, सर्व नुकसान झाली आमची. आम्हाला भरपाई भेटली पाहिजे, सरकारने आम्हाला भरपाई दिली पाहिजे, नुकसान भरपाई. आमच्या एवढं कर्ज कसं फेडणार? आमच्या तर दारात बँकेवाले येऊन उभं राहता, मग आम्ही काय करायचं? कोरा उतारा केला पाहिजे आमचं जरासा.
मी सविता संतोष आव्हाड. हे जे सिन्नरचे न्यूज आले आले आहेत, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्यांनी जी दखलंदाजी घेतली शेतकऱ्यांची, ही जी नुकसान झाली आमची, आमची फ्लावर आज महिन्यापासून पाण्यात बुडते, मिरच्या पाण्यात पोहत आहे, आम्हाला काहीही राहिलेलं नाही. कोबीची पूर्ण नुकसान झाली आमची, जोपर्यंत 2-3 लाख रुपयाची नुकसान होऊन गेली आमच्या पाऊस झाल्यापासून. मग हा शेतकरी अक्षरशः रडतोय, याची भरपाई कोण देणार? तर त्याची दखलंदाजी घेण्यासाठी हे जे भारतीय जनता पार्टीचे काही जण सदस्य इथं सिन्नर न्यूज तर्फे आलेले आहेत, तर त्यांनी जे आमच्यावर सहकार्य केले आमच्या शेतकऱ्यांसाठी, तर त्यांना सगळ्यांनी सहकार्य करावं आणि शेतकऱ्यांची बाजू समजून घ्यावी आणि त्यात काही म्हणजे त्यांना आर्थिक सहकार्य करावं, शेतकऱ्यांना मदत करावी सरकारने, एवढीच आमची अपेक्षा आहे.
भाजपचे कार्यकर्त्यांनी सहकार्य केले, आमच्या शेतात येऊन मालाची पाहणी केली, पण शेतामध्ये मालच राहिला नाही. मुळात काही शेतकऱ्याची कोणी तलाठी असो, कोणी सर्कल असो, कोणी यायलाच तयार नाही इथं. तर याकरता शेतकऱ्याची पाहणी करून शेतकऱ्याला काहीतरी मिळालेच पाहिजे याची भरपाई. आज आमचे कमी 10 लाखाची नुकसान आहे आणि बँकेवाले आमच्या दारातून येऊन बसतात, त्या का जप्ती काढू तुमच्यावाली, आम्ही म्हणतात निलाव काढू, कोर्टात केशी टाकले आमच्यावर. आता हे भरायचे कसे काय पैसे? आम्ही आमच्या पाण्यातच आहे तर शेती. तर याकरता सरकारने काहीतरी याची दखल घेतली पाहिजे आणि शेतकऱ्याला पूर्ण कर्जबाजारी यातून मुक्त केलं पाहिजे.
सदर रामनाथ गजेराम राहणार दापूर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमची सर्व शेतीची पावसाने नुकसान झालेले आहे. कुठलेही पीक आलेले नाही आहे व्यवस्थित. तरी आमच्या शेतीची तलाठी कृषी अधिकारी यांनी पाहणी करून सरकारकडून भरपाई द्यावी.
सुभाष भाऊराव साबळे, राहणार दापूर. पावसामुळे माझी झालेले नुकसान, कांदे, बाजरी सर्वच नुकसान झालेले आहे. तरी कमीत कमी 2 ते 2.5 लाखापर्यंत नुकसान झालेले आहे आणि संपूर्णच नुकसान झालेले आहे. तेव्हा सरकारनं आमची भरपाई करून द्यावी.
मी संगीता शिवाजी आव्हाड. माझ्या शेतीतले खूप काही नुकसान झालं. पहिले कांदे लावले, ते पण पावसानं गेले. दुसऱ्यांदी कांद्याचं बी टाकलं, ते पण पावसाने गेलं. आणि दुसऱ्यांदी मेथी पेरली 2 बिघे, ती पण पावसाने झोडपली. आणि सोयाबीन 10 ते 15 बिघे सोयाबीन आहे माझी, तिथलं पण पूर्ण पाणी भरलेलं आहे, पूर्ण सगळी नुकसान झाली. याची मला काही थोडी पण भरपाई भेटावा अशी नम्र विनंती.
शासनाने कर्जवसुली थांबवावी व प्रत्येक शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी, तसेच शासन दरबारी नुकसान भरपाईसाठी प्रयत्न करणार असल्याचे यावेळी भाजपाच्या महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणेंसह पदाधिकारी वर्गाने सांगितले.
आज दापूर गावामध्ये आलेलो आहे आम्ही शेतकऱ्यांचे नुकसान बघण्यासाठी. तर दापूर गावातील शेतकऱ्यांचे फोन येत होते आमच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना का गावामधील तलाठी, कृषी अधिकारी येऊन पाहणी करत नाही, हे करत नाही. आणि कृषी अधिकाऱ्याकडे गेलं तर कृषी अधिकारी म्हणतो ते आमचं काम नाही. आणि तलाठी पण वेळेवर जागेवर नसतात. मग हे काम कोणाचं आहे? आणि शेतकऱ्याचे जे पिकं पेरलेत त्या पिकामध्ये पिकं काढण्याची वेळ झाली आणि पावसाने अतिवृष्टी झाल्यामुळे तोंडाशी आलेला घास त्यांचा हा मातीमोल झालेला आहे आणि शेतकरी हताश झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आता त्यांचा आलेला दसरा सण तर त्यांना करताच येणार नाही, पण जी पुढे येणारी जी दिवाळी आहे ती त्यांची थोडी तरी गोड व्हावी म्हणून शासनाने याची दखल घ्यावी आणि त्यांना वेळेत मदत द्यावी.
मी सौ चंद्रकला मधुकर सोनवणे, भारतीय जनता पार्टीची तालुका अध्यक्ष आहे मी सिन्नर. तर आज आम्ही दापूर खोऱ्यामध्ये दौरा करण्यासाठी आलेलो आहे महिला आघाडीच्या वतीने. तर आज इथे आम्हाला एवढं बघण्यास मिळतंय की एक एक शेतकऱ्याची जवळजवळ चांगली 10 ते 12 एकरची शेतीचं नुकसान झालेलं आहे. तर त्या 10-12 एकरमध्ये आज शेतकऱ्याला पोट भरण्याची इच्छा, दिवाळी व्यवस्थित करण्याची इच्छा होती, तर आज त्यांना कुठलं आज संध्याकाळी चूल कशी पेटल याच्यावर त्यांना प्रश्न पडले आहेत. तर या शेतकऱ्यांनी काय करायचं? आणि कुठलाही नेता आजपर्यंत त्या शेतकऱ्यांच्या बांधावर आला नाही. त्यांना तलाट्याची समस्या, तलाट्यांना फोन केला तर तलाठी उडवाउडवीचे उत्तरं देता येत. मग पंचनामे कोण करणार, कधी करणार, हे शेतकऱ्यांना कसं कळणार, शेतकऱ्यांना भरपाई कधी मिळणार आहे? मग आता ही शेतकऱ्यांना भरपाई कधी दिवाळी झाल्यानंतर मिळणार आहे का? त्याच्यानंतर शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घ्यायला जर कृषी अधिकारी नाही, यांचे तलाठी नाही आहे, ग्रामसेवक नाही आहे गावामध्ये, मग त्या शेतकऱ्यांनी कसं जगायचं? तर आतापर्यंत हे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज पहिला दौरा सुरू केला आहे. पण आम्ही इथं जसं आलो आहे तसं आम्हाला बघायला मिळतंय की इकडं एक शेतकऱ्याची जर 10 एकरची नुकसान आहे तर बाकीच्या शेतकऱ्यांची किती नुकसान असणार आहे? आज एक शेतकऱ्याला जवळजवळ 30 लाखाचं नुकसान झालं आहे, तर त्याला भरपाई सरकार किती देणार आहे? मग या भरपाईचं कमीत कमी दिवाळीच्या अगोदर तरी भरपाई भेटली पाहिजे शेतकऱ्यांना. त्यांना दिवाळी व्यवस्थित, तलाठी आला आहे, कॅबिनमध्ये बसला आहे, तो चालला आहे, पगार घेणार आहे, तो दिवाळी करणार आहे. शेतकऱ्यांना कोणी द्यायचं? हा, शेतकऱ्यांनी काय खायचं, दिवाळी कशी करायची शेतकऱ्यांनी? तलाठी ग्रामसेवक यांनी गावात येऊन दौरा करून हे कुठल्याच पद्धतीने केल्या त्यांनी. आणि आतापर्यंत त्यांनी उडवाउडीचे उत्तर शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांचे फोन माझ्यापर्यंत आले तेव्हा मी इथपर्यंत चौकशीसाठी आली आहे, कारण आम्हाला पण काही माहिती नव्हतं का शेतकऱ्यांची किती नुकसान झाली. पण आम्ही आज बांधावर येऊन बघितलंय तर आम्हाला खरोखर एवढी नुकसान वाटतीये, तर शेतकरी कसा जगू शकतो?
तलाठी, कृषी अधिकारी किंवा लोकप्रतिनिधी कोणीही या परिसरातील शेतकऱ्यांकडे फिरकलेच नाही. तरी नुकसानीचे पंचनामे लवकरात लवकर करावे व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी शेतकरी करत आहे. या पाहणी दौऱ्यात भाजपाच्या महिला तालुकाध्यक्ष चंद्रकला सोनवणे, छबू कांगणे, शेतकरी आघाडीच्या अध्यक्षा सुंदर फड, युवा मोर्चा महिला आघाडीच्या उर्मिला लासूरकर, शीला सांगळे यांसह भाजपाचे कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मी छबू मधुकर कांगणे, मी भारतीय जनता पार्टीचा उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष माजी आहेत. आज आम्ही दापूरमध्ये आलो आहेत. दापूरची पाहणी करण्यासाठी आलो आहेत. आम्हाला दापूरवरून सिन्नर तालुक्यामधून फोन आले, भारतीय जनता पार्टीतर्फे तुम्ही ही पाहणी करायला या, आमच्या वावरामध्ये बघा किती पाणी झालं आहेत. हे बघा, सर्व कोबू खराब झाली, फुलं कोबू झाली खराब झाली, तांबाट्या खराब झाल्या, कोथमीर खराब झाली, मिरच्या खराब झाल्या. आज या एक शेतकऱ्याचं 30 लाखाचं नुकसान आहे. या 30 लाखा नुकसानामध्ये नुकसान झालं आहे, त्यांच्यावर कर्ज आहेत, 30-30 लाख रुपये त्याच्यावर कर्ज आहे. कर्ज काढून त्याने ते केलं आहेत, माल केले, त्या मालाचं नुकसान झालं. आता खातीन काय ते ते पण आम्ही आज आत्महत्या करायची पाळी आम्हाला आज आली आहेत. आम्ही काय करू का? तुम्ही काहीतरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने तुम्ही काहीतरी निर्णय घ्या, सर्व तालुक्याचा दौरा करा, सर्व माहिती घ्या. आणि हा तालुका या दापूरचा तलाठी आहे, तो तलाठी या गावात पण येत नाही, काही लोकांचं पंचनामा करत नाही. हे घरी कार्यालयात बसून ते पंचनामा करतात. 100% नुकसान लोकांची झाली, फक्त 25% हे नुकसान दाखवू राहिले.